हाय, नमस्कार मंडळी. मी आहे आज चाललो आहे नरसोबाच्या वाडीला, तेही माझ्या कुटुंबासोबत, कारण बरेच दिवसानंतर येणं झालं नव्हतं गावी आणि त्यानिमित्तानं आई बाबा म्हणाले की चल दर्शन घेऊन येऊ, बरेच दिवस झाले जाऊन येऊया. मग चला आता म्हटलं तर सोनू आहे लहान आणि भाचा पण आहे, तर कंटाळलेत. ॲक्च्युली प्रवास थोडासा लांबचा आहे आणि एकंदरीत सगळेच थोडंसं प्रवास जास्त लांब असल्यामुळं हे होत आहेत. त्याची <laughs> तोंड हा भाचा बघा जरा किडबिडा भाचा माझा आहे आणि आई बाबा आहेतच पाठी, ताई बसली शांत, कारण भरपूर लांब प्रवास होता. आणि ॲक्च्युली आता मी पोचलो आहे बघा इथे नरसोबाच्या वाडीला. बघू आता आज जसं जाऊन तसं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन. हे पहिलं द्वार आहे, इथे गेट आहे, इथे पासेस वगैरे तुम्हाला गाडी एंट्री पार्किंग वगैरे सगळं. आमचं दर्शनही खूप मस्त झालं. दर्शनानंतर महाप्रसादाला आम्ही गेलो आणि इतका भारी आणि मस्त आणि स्वच्छ, इतकं क्लीन आहे. मंदिरातले सर्व स्वयंसेवक खूप भारी स्वच्छता ठेवतात आणि प्रसाद तर काय बोलूच नका. आणि प्रत्येकाला हर पाच मिनिटाला तिकडे क्लीन केलं जातं. इथून आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही आता निघालो. काय नशिबान आहोत ना आपण, निसर्गाच्या सान्निध्यात राहतो. ॲक्च्युली बघा, हे आम्ही आमच्या घरी जाताना जवळपास अशा रोडवरती असं आहे. फायनली आता आम्ही पोचतोयच घरी. घरी पोचल्यानंतरचं रुटीन बघा, काका उभे तिकडे.
आणि चारा आता ही मशीन आहे, आमच्या मशीनमध्ये आम्ही घालणार, आमच्या मशीनमध्ये आम्ही घालणार. दाखवतो बघू काका, असं करूया आता. हे आहे.
काय झालं? काय करतोय? काय झालं बाबड्या? काय झालं? काय झालं इकडे? ते आमचा डॉलर बघा कसं आहे, शेतात असतं, शेतात.
छोट्याला शेतातल्या घरात ठेवलं आहे, मोठ्याला आवाजल्या घरात ठेवलं आहे.
काय झालं? ते खेळते बघ तिकडे बघ, तुम्ही खेळते ते ते थोडं मम्मी वगैरे. मक्का घातलं काल, खत टाकलं बघा कसं आहे हे शिवार आपलं.
संपल्यानंतर काकांनी नारळाचं पाणी दिलं आम्हाला आणि स्वतःही घेतलं. संध्याकाळचं वातावरण बघा कसं दिसतं, कसा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर दोन भाच्यांसोबत एन्जॉय केला आणि मस्तपैकी नारळाच्या पाण्याचा आनंद घेतला. बघा, बघू शकता व्ह्यू. सोनूला किती आनंद झालाय बघा आमच्या. चार तांब्या नारळ घेऊन सुद्धा शिवम आमचं समाधान होत नाही. शिवम म्हणजे आमचा अतरंगी आहे, तो झाडात जाऊन घेऊनच येणार, कारण नारळाचे खाली पडलेले असतात नारळ, ते घेऊन येतो. आणि आता स्वतः मला भरवतोय बघा, मस्तपैकी काढतोय. त्याला सगळे टेक्निक माहिती आहे, दररोज त्यांचं काम तेच आहे सोना बिनाचं आमच्या.
आहे का मम्मी ते काय त्याच्यात आहे का?
मम्मी आणि आम्ही कधी नाही ते बसणार.
हम्म. मस्त
मस्त आहे.
मला बरं.
मला बी रे कोंबडी.
Very good.
आजचा कुटुंबासोबतचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा हीच विनंती. आणि आजचा संध्याकाळचा व्ह्यू बघून ब्लॉग एंड.